सर्वांना जय जिजाऊ. मी शिवमती चैतन्याताई भानखेडे, जिजाऊ ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेड देगलूर तालुका अध्यक्ष. आज समर्थ वाचनालय या ठिकाणी जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. त्याचबरोबर जिजाऊ चौक देगलूर येथेही जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. आम्ही सर्व जिजाऊ ब्रिगेड देगलूरच्या सर्व कार्यकारिणीच्या महिला आहोत आणि आमच्या सर्व महिलांतर्फे, आमच्या कार्यकारी कार्यकारिणीतर्फे सर्व देगलूरवासियांना आणि सर्व जगातील सर्व प्रत्येक शिवप्रेमीला जिजाऊ जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या देगलूर जिजाऊ ब्रिगेड टीम कडून कडून सर्व देगलूर तालुक्यामधल्या प्रत्येक शाखेमधल्या प्रत्येक गावामधल्या महिलांना अशी म्हणजे कळकळीची विनंती आहे की एकोणवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिजाऊ ब्रिगेड देगलूरतर्फे शाहिरी जलसा शिवमती सीमाताई पाटील ह्या इथं येणार आहेत, ज्या जय जिजाऊच्या सर्व चरित्रावर आपल्याला वेगवेगळ्या प्रसंगानु प्रसंगानु आपल्याला जिजाऊ चरित्र आपल्याला समजावून सांगणार आहेत. त्यांच्या कलागुणांच्या या कलागुणामुळे कलागुणा साठी म्हणजे कलागुणांचा हे करून तर त्या सर्व सर्व महिलांना मी विनंती करते की त्या एकोणीस जानेवारीच्या शाहिरी जलसेला तुम्ही उपस्थित राहून आमची आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि सर्वांना परत एकदा जिजाऊ जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देऊन मी सर्वांची रजा घेते. जय जिजाऊ.
आपण सर्व जिजाऊंच्याच लेकी आहात, सावित्रीच्या व जिजाऊंच्या लेकी आहात. सावित्रीचे विचार व जिजाऊंचे विचार, एक एक विचारही जर आपण अंमलात आणलात तर खरी जिजाऊ जयंती व खरी सावित्रीबाई जयंती होईल आपली. मतभेद तर प्रत्येक ठिकाणी असतात, प्रत्येक घरात असतात, पण ते मतभेद बाजूला ठेवून, आत्ताच भाऊनी सांगितलेलं आहे की आपण आपले मतभेद बाजूला ठेवायचे आणि सामाजिक कार्य करत असताना एकत्र यायचं चलत असते. आणि जिजाऊ जयंती, सावित्रीबाई फुले जयंती हे एकत्र येऊन देगलूरचा आपला जो जिजाऊ ब्रिगेडचं नाव पूर्ण महाराष्ट्रात गेलेलं आहे जिजाऊ जयंतीसाठी, तसंच टिकून ठेवलं पाहिजे. मी इतकी लहान आहे की इतक्या सर्व दिग्गज लोकांसमोर काही बोलू शकत नाही. धन्यवाद. जय जिजाऊ.
मी अभिवादन करून मी माझ्या दोन शब्दांना सुरुवात करत आहे. आणि उपस्थित सर्व आदरणीय बंधू आणि भगिनींनो, जिजाऊबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर आपल्याला आपला जन्मसुद्धा पुरणार नाही. खूप काही त्यांच्याबद्दल आहे आणि सगळ्यांना माहितीसुद्धा आहे, तरी पण माझे दोन शब्द मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जेव्हा लखोजी जाधवांच्या घरी जे कन्यारत्न जन्माला आलं तेव्हा म्हाळसाबाई त्यांच्या मातोश्री त्यांनी ठरवलं की ही कन्या पुढे चालून मोठं म्हणजे काहीतरी घडवेल असं त्यांना ते संकेत दिलेलं होतं त्यांच्या गुरूंनी, आणि त्याप्रमाणे त्यांनी कार्य करू लागल्या. आणि जेव्हा पाचवी होती जिजाऊंची तेव्हा त्या पाचवीलाच त्यांनी तिथे काय ठेवल्या म्हणजे तलवार ठेवल्या, कारण ही कन्या पुढे चालून आपलं महाराष्ट्र गाजवणार आहे त्यांना ते माहिती होतं. आणि त्याप्रमाणे जिजाऊचं सुरू झालं. जेव्हा जिजाऊ रडायच्या लहान असताना, एकदम दोन महिन्याच्या चार महिन्याच्या असं जसं जसं मोठ्या होऊ लागल्या तेव्हा रडत असताना त्यांची ते जे दाई होती तिने ते कुणा कुठे घेऊन जायच्या म्हणजे जिथे तलवारबाजी शिकवली जाते तिकडे घेऊन जायच्या. त्या जेव्हा त्यांना ऐकू येऊ लागलं ते तलवारीचं खणखणाट तेव्हा ते शांत होऊ लागले. म्हणजे बिलकुल त्यांच्या पाचवीपासून ते त्यांच्या पूर्ण बालपणामध्ये त्यांच्या म्हाळसा देवीच्या त्यांच्या आई होत्या ते संस्कार करू लागले. आणि त्यावेळी लखोजी जाधवांना सुद्धा असं वाटलं की मुलगी आहे आणि तिला तलवार कशाला, मुलगी आहे तिला घोडा कशाला, त्यांनी तो विरोध करू लागले. पण त्यांची आई त्यांना समजून सांगितल्या, विनंती केल्या की ही कन्या आपली खूप मोठी एक तेजस्विनी कन्या आहे आणि हिला त्यापासून दूर ठेवू नका, विनंती केल्या. आणि त्यांचं ते तसं पराक्रम पण ते पाहू लागले. तलवारबाजीमध्ये त्यांनी लवकरच पारंगतता मिळ मिळवली आणि ते त्यांच्या वडिलांना.
तर शिवाजीराजे जन्माला आले नसते. या भारतामध्ये ज्या मुघलांच्या विरुद्ध सगळ्या मावळ्यांना एकवट एक एकत्रित घेऊन जे जो लढा शिवबानी या भारतामध्ये दिला शिवराजाने शिवराजांनी तो वाखाणण्याजोगे आहे. त्यांनी जर झाले नसते तर आपण आज हिंदू म्हणून सुद्धा राहिलो असतो की नाही याची आपल्याला आज खऱ्या अर्थाने त्यांची जयंती आज आपण जरी महासभेची करत असलो तरी त्या एक आदर्श माता होता होत्या, त्यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. परत या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता घेऊन टाकायचं मला कसं कसं.
एक मिनिट तसंच थांबा शूट.
जय जिजाऊ, जय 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 जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.